नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं. मात्र विमानतळावर नोकऱ्यांमध्ये स्थानिक मराठी तरुणांना प्राधान्य देण्यासाठी मनसे सरसावले. मराठी तरुणांच्या हाताला काम मिळावं, त्यांना संधी मिळावी यासाठी मनसे आता रणांगणात उतरले. सिडको आणि रोजगार विभागावर मनसेनं थेट धडक दिले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा महाराष्ट्राचा अभिमानाचा प्रकल्प मानला जातो, पण या प्रकल्पात निर्माण होणाऱ्या हजारो नोकऱ्यांपैकी स्थानिक मराठी तरुणांचा वाटा किती हा प्रश्न आता तापू लागलाय. सिडकोनं या विमानतळ प्रकल्पात स्थानिक आणि मराठी भाषिक उमेदवारांना प्राधान्य देण्याचं कोणतंही स्पष्ट धोरण आखलेलं नाही. त्यामुळे मनसे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने सिडकोच्या अधिकाऱ्यांची आणि कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्तांची भेट घेतली. विमानतळ आमच्या भूमीवर उभं राहिले, पण नोकऱ्या बाहेरच्यांच्या हाती जात आहेत, हे आम्ही सहन करणार नाही. ऐंशी टक्के रोजगार मराठी भाषिकांना मिळालाच पाहिजे, नाहीतर मनसे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. महाराष्ट्राच्या जमिनीवर उभ्या राहिलेल्या प्रकल्पातून महाराष्ट्राच्या तरुणांना न्याय मिळायलाच हवा. स्थानिकांना रोजगार ही घोषणाच नव्हे तर स्थानिक विकासाचं वास्तव होणं आवश्यक आहे. या विमानतळामुळे हजारो कुटुंब विस्थापित झाले, पण आता रोजगाराचं आश्वासनच त्यांचं नवं स्वप्न आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे जवळपास एक लाखाहून अधिक थेट आणि अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता आहे. आता मनसेच्या इशाऱ्यानंतर सिडकोच्या अधिकाऱ्यांनी स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन दिलंय. एका बाजूला विमानतळाचं उद्घाटन आणि विकासाच्या घोषणा आणि दुसऱ्या बाजूला रोजगाराविना अस्वस्थ तरुणाई. प्रश्न फक्त नोकरीचा नाही तर तो न्यायाचा, सन्मानाचा आहे. या विमानतळावरून विमानं उंच भरारी घेतील, पण त्या उंचीपर्यंत मराठी तरुण पोहोचले तरच हा विकास खराखुरा ठरेल. आणि निर्णय सिडको आणि सरकारचा आहे, कारण मनसेनं रणशिंग फुंकलंय आणि मराठी हक्कासाठी लढा सुरू झालाय. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.